पूर येता पाणी आलं गळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. पळाला पळाला बोटे टाकून पळाला. पळाला पळाला बोटे टाकून पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरू नदीला पूर.
काय झालं ते?
पाण्यामध्ये पाय घालून लोक बसतेत, लोक पितेत पाणी.
अच्छा.
शिवभक्तवाले आले तर हानतेना, बडवतेना मोकार.
घडून गेलेला आणि घडवलेला ह्याला इतिहास बोलतात. आता बरोबर पावणे आठ झालेत. मला पनवेलला पोचायला बरोबर एक तास लागेल. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. चार दिवस झाले बरोबर पाऊस नाही आहे. चालू झाला पाहिजे पाऊस, नाही तर गणपतीमध्ये हालत खराब करेल. गणपतीमध्ये हालत खराब करणारच आहे, कारण एक तर लेट होता पाऊस यावर्षी आणि एवढी गॅप टाकून टाकून पाऊस पडतोय. पण आज थोडा क्लायमेट आहे पावसाचा, पडला पाहिजे पाऊस. आपण तर सगळं ओकेमध्ये आहे, रेनकोट वगैरे सगळं, गोप्रो वॉटरप्रूफ वगैरे केलेलं आहे, टेन्शन नाही. ॲक्च्युली ना मी गड किल्ले खूप कमी केलेत, कारण मी गड किल्ले केलेच नाहीत. ॲक्च्युली मला आता ते कवर करायचं आहे. पहिले आधी सद मला आता गड किल्ले फिरायचे आहेत, कारण मी कर्नाळा फोर्ट फक्त गेलो आहे आणि कुठेच नाही गेले कुठल्याच गड किल्ल्यावर. एक वसई फोर्ट एक केलं आहे, सॉरी वसई फोर्टला एक गेलो आहे आणि आत्ता चाललो आहे विसापूरला. तर आता मी ठरवलं आहे ना की आता आपले जेवढे पण गडकिल्ले आहेत ना, जे पॉसिबल होतील तेवढे आपण सगळे गडकिल्ले केलेच पाहिजे Maharjanche, तरच आपल्याला थोडाफार इतिहास कळेल. आता सध्या मी जैनपट्टी रोडला, आपला हा राईट साईडला गेला गोवा हायवे जुना, आणि मला आता मित्र मला इकडे सरळ भेटणार आहे आपला हा ब्रिज संपल्यानंतर. हॅलो, अरे मी आता तो जैनपेटीचा रोड उतरलो, ब्रिज उतरलो आणि खाली आलो इकडे. हा तो पेट्रोल पंप आहे ना, पेट्रोल पंप जैनपेटी रोडचा जो ब्रिज उतरल्यानंतर जो पेट्रोल पंप भेटलो ना लेफ्ट साईडला, हा त्या तुला माहित नाही काय? हॅलो,
लोकेशन सेंड कर, मी येतो.
हा ये ये, मी लोकेशन पाठवतो चल. मित्रांनो आता मी थांबलोय नाश्ता करायला थोडासा, कारण मी खाऊन काहीच नाही आलेलो. आणि हा आहे राहुल खंडारी, पनवेलला राहतो. याचा पण यूट्यूब चॅनल आहे राहुल खंडारी व्लॉग. ह्याचे पण हा याचे पण व्हिडिओ खूप छान असतात, हिंदीमध्ये असतात पण खूप छान असतात.
रोटी दिखा दे एक बार.
आणि याचे बघूनच मी ट्राय केलं आहे. आणि याची ओळख झाली आहे मेमध्ये, तब्बल आम्ही आता दोन महिन्यानंतर भेटतोय.
आता मी अंजीवलीवरून निघालो आहे. आता ऑलमोस्ट नाही बोललं तरी एक साठ पासष्ट किलोमीटर आहे बाकी. पाऊस बिलकुल नाही, ॲक्च्युली पाऊस पाहिजे होता, खूप गरम होतंय. राहुलचा प्रॉब्लेम असा झाला, बिचाराचा माईकचा प्रॉब्लेम झाला आणि माईक त्याच्याकडे एकच आहे आणि आपल्याला प्रॉब्लेम होतोच पावसामध्ये, खूप प्रॉब्लेम होतो असा, कुठेतरी पाणी जातं काय जातं आणि आपल्याला माहीत नसतं आणि आपण ब्लॉग चालू करतो, व्हिडिओ चालू करतो आणि तेव्हा आपण बघत नाही. ॲक्च्युली त्याचं तसंच झालं, घरून निघताना काही बघितलं नाही, सेटअप केला, वॉटरप्रूफ केला आणि तो निघाला. आणि जस्ट आता आम्ही इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो तेव्हा तो बघत होता, त्या आवाजच म्यूट झाला, आवाजच येत नव्हता त्याचा. हा एक खूप प्रॉब्लेम आहे मोटो ब्लॉग करताना. आपण जेव्हा निघतो बाईकवर, आपण जेव्हा बोलत असतो किंवा काही इन्फॉर्मेशन देत असतो, आपण त्या गोष्टीवर लक्ष देत नाही, पण जेव्हा आपण कुठे मध्ये थांबतो तेव्हा बघतो, पण काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतोच. त्याच्यामुळे आपल्याकडे जेव्हा पण आपण राईडला निघतो तर मला तर वाटतं एक आपल्याकडे एक्स्ट्रा काहीतरी असलं पाहिजे, माईक म्हणा किंवा बॅटरी म्हणा, एक्स्ट्रा असलीच पाहिजे. राहुलची आणि माझी ओळख मेमध्ये झाली. ओळख अशी झाली, मी गावी गेलेलो बाईक घेऊन, तर मी मुंबईला येत असताना मला हा कणकवलीला भेटला. म्हणजे मी कणकवलीला उभा होतो ब्रिजवरती आणि मला याने हॉर्न दिला आणि हा पुढे निघाला. तर मला हा नांदगावला भेटलेला. तर मी सहज मी असं विचारलं, क म्हटलं कुठे चाललास काय, कारण मला मला माहीत होतं की हा लांबून आला आहे कुठून तरी. तर मला तो बोलला की मी आता मुंबईला चाललो आहे. तर मग मी पण त्याला बोललो की मी पण म्हटलं चाललो आहे डोंबिवलीला, चल म्हटलं एकत्र जाऊ. तर मग त्याचं यूट्यूब चॅ म्हणजे माझं तेव्हा यूट्यूब चॅनल नव्हता, पण मी बाईक वगैरे घेऊन जातो गावी. तर मला तो बोलला मी आता गोखर्णेवरनं आलो आहे कर्नाटकावरून. तर मग मग आम्ही बोलत बोलत गेलो गेलो मग आम्ही असं पूर्ण राईड आम्ही आलो डिस्कस करत आलो त्या गो राईडवरतीच की मला तो बोलला अरे तू एवढा फिरतोस असं करतोस तर एक चॅनल चालू कर की आपले व्हिडिओ राहतील एक मेमरीज आपले. तर म्हटलं नाही रे पॉसिबल होत नाही, मी त्याला बोलते. पण मी त्याच्यानंतर मी खूप सिरियसली घेतलं आणि मग मी स्टार्ट केलं यूट्यूब चॅनल. आता डायरेक्ट आपण विसापूरला भेटूया आपण, बाय. आता मी ऑलमोस्ट पोचलो आहे, म्हणजे एक दोन तीन मिनटात आम्ही पोचू इकडे विसापूरला. ह्याच्या पुढे आहे लोहगड, पण आम्हाला जायचं आहे विसापूरला. पण विसापूरला जायच्या अगोदर आम्ही आता जस्ट इकडे आलेलो, तर तिकडे काही माणसं उभी आहेत, ती एंट्री फी घेत आहेत वीस रुपये चार्जेस बाईकचे, म्हणजे एका बाईकचे वीस रुपये, आमच्याकडनं चाळीस रुपये घेतलेत. तर जस्ट मला आता राहुल बोलत होता, राहुल एक एक वीक पहिलाच आलेला, तर राहुल मला बोलत होता की इथे एक रुपया पण घेत नव्हते, पण आता हे लोक बोलतात ग्रामपंचायतचा रूल्स आहे, ग्रामपंचायत आम्ही माणसं आहोत, पण याच्यामध्ये रजिस्टर नंबर वगैरे काहीच नाही आहे, फक्त एक रिसीट देत आहेत, त्याच्यावर अमाऊंट आहे आणि तिकीट नंबर आहे. मी तुम्हाला दाखवतो ती रिसीट कशी आहे. हे बघा, ही रिसीट दिली आम्हाला, ही फाडून तिकीट दिली आहे, तिकीट नंबर आहे याच्यामध्ये, फक्त हे अमाऊंट आहे वीस रुपये, म्हणजे दोघांचे चाळीस रुपये झालेत. बाकी ह्याच्यामध्ये काहीच नाही, त्यांचा रजिस्टर नंबर नाही, काय नाही काय नाही.
गाड्या तर आम्ही इथे पार्क केलंय तिथे. विसापूरला जर यायचं असेल ना तर एंट्री जेव्हा करता तुम्ही बिलकुल पैसे देऊ नका, खूप लुटतायत. दिवसा ढवळ्या लुटणं चालू आहे इकडे. कारण आता जस्ट आम्ही वीस रुपयाचे बिल फाडले, दोन बाईकचे चाळीस रुपये घेतलेत. आम्हाला बोलले त्याच्यामध्ये पार्किंग पण आहेत, पण इकडे कळतं हे पार्किंगचे पण पैसे वे एक्स्ट्रा घेत आहेत. आणि हे लोक बोलत आहेत त्यांचा आणि आमचा काही संबंधच नाही आहे. त्यामुळे जर आता ह्याच्या पुढे कोण येत असेल ना तर जेव्हा तुम्ही एंट्री करता विसापूरला तर तिकडे सांगतायत आम्ही ग्रामपंचायतीची माणसं आहोत, ह्याची माणसं कोणाची काय माहीत नाही, आम्ही काय वाद घालत बसलो नाही. पण जर तुम्ही येत असाल ना तर बिलकुल त्यांना पैसे देऊ नका, खूप लुटालूट चाललेली आहे इकडे. कारण आता राहुल मला जस्ट बोलत होता, दोन एक वीक पहिला झालेला ना तू आता, एक वीक पहिला झालेला, त्यामुळे इथे तिथे कोणच नव्हतं.
हा, माझ्याकडून काय घेतला नाही एंट्री फीस.
आणि आत्ता हे जस्ट चालू झालंय. हे पार्किंगचं काय माहीत नाही मला, पण तिकडे जेव्हा येता तुम्ही एंट्री करता तिकडे वीस वीस रुपये घेतात बाईकचे, ते अजिबात देऊ नका, खरोखर खूप लुटतात हे लोक. बरोबर आम्ही साडे अकरा वाजता चालू केला आहे गड चढायला. सिम्पली आहे, एवढा काय हार्ड नाही आहे. म्हणजे मी आता आता बघतोय फक्त पाऊस नाही त्याच्यामुळे आपल्याला चालायला बरं पडतं. नाही तर ह्या ह्या वाटेवर रस्त्यावर ना खूप चिखल असतो असं राहुल बोलतो, पण आज पाऊस नसल्यामुळे एकदम क्लिअर आहे, सुकं सुकं आहे. पण पाऊस पण पाहिजे होता, कारण काय होतं जरा ट्रॅक करताना पाऊस थोडासा रिमझिम असला की थकायला होत नाही, त्यामुळे पाऊस असला असं थोडंसं बरं वाटलं असतं. आणि आपल्याला जायचं आहे तिकडे वरती, मला वाटतं इथून दिसतंय तुम्हाला, इकडे लोकं पोचली आहेत अर्धी, जे आमच्या अगोदर गेली आहेत ती. आपल्याला तिकडे वरती जायचं आहे, तर चला जाऊ आपण बोलत बोलत.
पळाला पळाला कोथळ टाकून पळाला, शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
ताराराणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
ताराराणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरी नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरी नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरीर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरी नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
काय झालं ते?
पाण्यामध्ये पाय घालून लोक बसतेत, लोक पितेत पाणी.
अच्छा.
शिवभक्तवाले आले तर हानतेना, बडवतेना. मोकार पाण्यामध्ये पाय घालते बसतेत.
म्हणजे इथे असं आहे की बरीच लोक काय येतात काय कळतच नाहीत.
मला हे द्या ना लिंबू पाणी.
आता काका जट बोलताय तिकडे पियायचं पाणी आहे आणि ती लोक पाण्यात पाय ठेवून बसले आहेत आणि त्याच्यामध्ये शूज आहेत पायामध्ये.
थंड थंड बनवा, थंड.
म्हणजे आपण फक्त अशासाठी येतो की एक एन्जॉय किंवा आपण असे टाइमपास म्हणून येतो. जे ज्या कारणासाठी लोक येतात गडकिल्ले हे लोक वेगळीच असतात आणि हे असे टाइमपास करून या प्यायच्या पाण्यामध्ये पाय घालून बसतायत.
वाट लावतात.
म्हणजे काय बोलायचं आता. तर थोडं
काका थंड है ना?
हा बघ ना बाळा.
थोडा मी आता थांबलो इकडे आणि गळा थोडा सुकला आहे, तर थोडा मी लिंबू पाणी जरा पितो इकडे.
यहाँ पर हमें बीच रास्ते में नींबू पानी मिला है, तो यहाँ पर नींबू पानी पी रहे. वैसे यहाँ पर सामने ये पीने का पानी है, आप यहाँ पर भी पी सकते हो. बट अभी सीन क्या हो गया, यहाँ पर आठ दस पंद्रह लोग थे और ये लोग ना पानी के पास बैठ के पैर नीचे रख रहे थे पानी में, तो जो कि अच्छा नहीं है. यहाँ पर लोग सिर्फ एंजॉय करने आते हैं, मजे के लिए आते हैं. बाकी का जो यहाँ का व्यू है ध्यान नहीं रखते, कचरा
म्हणजे गडकिल्ले जे आहेत ना ते या असं काय नाही बोलत, पण जे गडकिल्ले आहेत त्याचा अभ्यास करा. जर इतिहास माहीत नसेल त्या गडकिल्ल्यांचा तर जाणून घ्या. इथे गाईड लोकं पण आहेत किंवा अशी यांच्यासारखी माणसं पण आहेत, या काकांसारखी, यांच्याकडनं जाणून घ्या इतिहास काय आहे आणि त्याचा अभ्यास करा.
इन्होंने पैर डाल के पूरा वाट लगा दिया, गंदगी कर.
हे असे टाइमपास करण्यापेक्षा त्या तो अभ्यास केला तर तो खूप फायद्याचा आहे. आणि हे अशी मला वाटतं ही फालतूगिरीच आहे, ही येऊन इकडे काहीतरी करणं, इकडे कचरा टाकणं, बॉटल्स टाकणं दारूच्या, हे असं करण्यापेक्षा काहीतरी अभ्यास करा आणि मग तिथून काहीतरी घेऊन जा इकडून.
तर हे जे पाणी आहे ना, हे प्यायचं पाणी आहे. आता जस्ट काका ओरडत होते ज्या मुलांना, ते ह्या पाण्यामध्ये पाय ठेवून बसलेले आणि त्याच्या पायामध्ये शूज वगैरे होते. पण प्लीज हे येत असाल ना इकडे तर प्लीज असं काही करू नका. जर तुम्हाला यायचं असेल तर ह्या गड किल्ल्याचा अभ्यास करा, काहीतरी याच्यातून जाणून घ्या आणि मग इकडून जा. पण असं काय करायचं असेल तर नक्की अजिबात येऊ नका इकडे, कारण ही लोकं बिचारी हे पाणी पितात इकडची लोकं. आणि खूप क्लीन पाणी आहे बघा. आणि ह्या पाण्यात पोरं इकडे येऊन पाय वगैरे धुवून. मी पण आता मी पण म्हणजे आताच गडकिल्ले करतोय, मी पण कधी फिरलो नाही गडकिल्ले. ही माझा दुसरा फोर्ट आहे, किल्ला आहे विसा विसापूर. तर मी आम्ही अशासाठी मी राहुलला पण बोललो की आपण जेवढा आपल्याला भेटेल अभ्यास तो अभ्यास करू, नॉलेज घेऊ ना मग आपण जाऊ. तर आता मी आता काकांना पण विचारतो, पण काकांना पण थोडीच माहिती आहे. फक्त काका बोललेत हा किल्ला फक्त तटबंदीसाठी फेमस होता, कारण इकडे हे जे दिसतंय हे सगळे तटबंदी आहेत.
आप जब ऊपर चढ़ के आ जाते हो।
आणि आपल्या जे पायऱ्या आहेत विसापूरच्या, जे आपले रील्स वगैरे बनतात, मुलं बनवतात तिकडे त्या साईडला जे पायऱ्या म्हणजे लोहगडचं जे पाणी आहे ते पाणी त्या पायऱ्यांवरती पडतं, ते पायऱ्या ह्या साईडला आहेत. आणि इकडे इकडे या साईडला आपला भगवा झेंडा आहे, तर इकडे आम्ही पहिलं जाऊ आणि इकडून मग आपण ह्या साईडने असं तटबंदी करत आम्ही तिकडे जाणार आहोत. आम्ही आता अर्धा किल्ला पूर्ण केला आहे तिकडच्या साईडचा. आता आम्ही ह्या साईडला आलो आहे उजव्या हाताला. तर इकडे हे सगळे पाण्याचे टाके आहेत, म्हणजे तेव्हा मावळे लोक शिवाजी महाराजांच्या काळात जे पाणी साठवायचे, त्या पाण्याचा साठा करायचे, ते हे पाण्याचे टाके आहेत. आणि इकडे समोर मला वाटतं एक शंकरांचं मंदिर आहे इथे कुठेतरी, ते तिथे पण आपल्याला जायचं आहे. आणि त्याच्यात तिकडे अपोजिट साईडला मला वाटतं ते पायऱ्या आहेत. तर आता आम्ही ऑलमोस्ट आमचा अर्धा पूर्ण झाला आहे आमचा किल्ला. आता आम्ही पोचलो आहे जिकडे जे पायऱ्या आहेत, ते आम्ही मगाशी बोलत होतो तुम्हाला, ज्या पायऱ्यांवर पाणी पडतं तिकडे आम्ही आता पोचलो आहे. पण आता पाऊस नसल्यामुळे पाणी बिलकुल नाही आहे, नाही तर ह्या पायऱ्यांवर खूप पाणी असतं आणि रील्स वगैरे इथे खूप जास्त बनवतात. पण आज पाऊस नसल्यामुळे, चार दिवस पाऊस नसल्यामुळे पाणी अजिबात नाही. आणि इकडे आपले महारुतीरायांची मूर्ती आहे, दगडामध्ये कोरलेली आहे. आणि मला वाटतं पायाखाली कोणीतरी राक्षस आहे. आणि अशा प्रकारे ही मूर्ती आहे खूप सुंदर. आम्ही आता आलोय शंकर मंदिर आहे इथे, ते शंकर दर्शन घेऊ आणि मग आपण पुढे जाऊ.
शंकराच्या मंदिरातून निघालो आहे आम्ही. खूप मस्त दर्शन झालं. घडून गेलेला आणि घडवलेला ह्याला इतिहास बोलतात. मला इतिहासला इतिहासामधलं अजिबात नॉलेज नाही आहे, पण मी थोडाफार अभ्यास करतोय आता. कारण मला ज्या आता किल्ल्यांवर ज्या ज्या ठिकाणी जातोय ना, ते खूप मला असं एवढं भा भारी वाटतंय की तेव्हाची लोकं म्हणजे मावळे आपले शिवाजी महाराज कसे राहत असतील. कारण आपण आता जेव्हा किल्ले चढतो, ट्रेक करत असतो, तेव्हा आपण ट्रेकिंग शूज घालतो, हातामध्ये किती काठी पकडत असतो, जरासं थोडं चाललो की आपण थकतो, पाणी पितो, दहा दहा पाच पाच बॉटल बिसलरीच्या. तर कोण कोण मग फक्त एन्जॉय करायला येतात, मोठे मोठे साऊंड बॉक्स आपले स्पीकर घेऊन येतात. पण मला तसं वाटतं मग तेव्हाची लोकं कसं चढत असतील हे गड किल्ले, की एवढे मोठे दहा दहा किलोचे कोल्हापुरी चप्पल घालून ते कसं म्हणजे गड किल्ले चढत असतील, म्हणजे इमॅजिन करा तुम्ही तेव्हाची लोकं काय होती. तर प्लीज असे जर किल्ले तुम्ही करत असाल, येत असाल गड किल्ल्यांवर, तर नक्की अभ्यास करा त्याच्यावरती. तर प्लीज घाण करू नका. गड किल्ले आपले खूप चांगले आहेत, तसेच आपले स्वच्छ ठेवा. जसे आपण घर स्वच्छ ठेवतो तसंच आपले किल्ले पण स्वच्छ ठेवा. पण आता ह्या ठिकाणी मी आलेलो तिकडे खूप की खूप घाण केली या ठिकाणी, पाण्यात चप कपडे धुतायत, चालतायत, नाचतायत, खूप खूप काय काय चालू आहे. तर प्लीज येत असाल तुम्ही ना तर नक्की मजा घ्या, गड किल्ल्याचा अभ्यास करा. जर तुम्हाला माहीत नसेल तर गाईड, मला वाटतं इथली लोकल पण आहेत माणसं, लोकं असतात इकडे, त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घ्या जेवढी भेटेल तेवढी. मी आता बघत होतो पण मला ॲक्च्युली आता भेटले नाही कोण. एक मला काका भेटलेले, पण ते बोलले होते मला माहिती आहे पण एवढी पण माहिती नाही आहे ती मी तुला सांगू शकेल. कारण कसं आहे, आपण जी माहिती देतो ते म्हणजे काका बोलले होते जी तुम्हाला आता मी माहिती सांगेन तर तुम्ही ते यूट्यूबला टाकणार, मग लोकं बघणार, जर माझ्याकडनं काही चूक करून निघालं तर मग ते असं बरोबर नाही वाटत, त्यामुळे मी तुम्हाला नाही सांगू शकत. तर असं आहे, मग जर तुम्ही येत असाल ना तर नक्की त्याच्यावर अभ्यास करा आणि प्लीज घाण करू नका. आता मी खाली उतरतोय. खाली उतरताना पण खूप मेहनत असते, कारण आपण जेव्हा उतरतो ना पाय आपले खूप कापत असतात आणि एकदा की आपला तोल गेला की गेला. मग राहुल भाईला आपली सवय वाटतं, बिंदास आपला उतरतोय. चढताना पण एकदम झपाझप चढलेला. आता मी पार्किंगच्या इथे आलोय, जिकडे बाईक आम्ही पार्क केली तिकडे. आम्हाला बरोबर उतरायला पाच मिनटं लागली आणि चढायला मला वाटतं दहा मिनटं. खूप फटाफट उतरलो आम्ही, तर मजा आली. आणि राहुल बरोबर माझी दुसरी राईड होती, म्हणजे राईड पण होती आणि आपलं ट्रेक पण झाला आज. तर आता आम्ही चाललो आहे घरी. घरी म्हणजे आम्ही लोणावळ्यामध्ये थोडं थांबणार आहोत, जेवणार आहोत, थोडं भूक लागली खूप, तर तिकडे आम्ही जेवायला थांबू आणि मग तिकडून आम्ही घरी जाऊ. तर आता मी हा व्हिडिओ इथेच संपवतो मी. तर परत भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून सबस्क्राईब करा जर कोणी केलं नसेल तर, आणि शेअर करा.